नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग. तरी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका, ज्यामुळे या मालिकेचे भाग तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळते. सायली अर्जुनच्या आईचा रूममध्ये जाऊन अर्जुनच्या आईला मध्ये आई पाय फारच दुखत आहे का, मी बाम लावून देऊ का पायाला म्हणून सायली अर्जुनच्या आईच्या पायाला हात लावते, पण तुमच्या आईचा पाय दुखत होती ओरडते, आई मध्ये काय झालं आहे, फारच दुखलं का, मी विमल ताईंना सांगते बाम लावून द्यायला. त्यांना सांगते मी लेप लावायला पाहायला तुमच्या की अश्विन भाऊजी आल्यानंतर मला औषधे द्यायला सांगू. सायलीमध्ये नाही नाही नको नको मी त्यांना फोन करते. अर्जुनची आई म्हणते तू तुझा हा गोंधळ थांबव आणि मला काही लागलं तर मी विमलांना सांगेन, पण तू परत परत तुझं तोंड मला इथे दाखवू नकोस असं अर्जुनची आई सायलीला म्हणते. काय म्हणते दुसऱ्याला मदत करण्याची आपल्याला चित्त थऱ्यावर असायला हवं, पण इथे तुझं लक्ष नाही आहे असं अर्जुनच्या म्हणते आई सायलीला. आणि मनातल्या मनात विचार करू लागते, माझ्या मनात काय चालू आहे हे नेमकं तुम्हाला कसं कळतं? सर्व दादा सापडत नाहीयेत म्हणून मला खूप अस्वस्थ वाटतंय. अर्जुनची आई म्हणते मग तू तुझ्या आठवणीत जाऊन बसणार. सायली अर्जुनच्या आईला म्हणते तुम्ही आराम करावी, काळजी घ्या, मी आहे माझ्या खोली. इकडे अर्जुन व अश्विन गाडीत खूप टेन्शनमध्ये असतात, त्यांना अथर्व विचारेल सापडतच नसतो. अर्जुन अश्विनला म्हणतो कसा सापडणार आहे हा अथर्व विचारे, तेव्हा अश्विन म्हणतो हे बघ तू टेन्शन घेऊ नकोस, आपण कलेक्टर रूट वरती असणार आहोत, सापडेल आपल्याला अथर्व सापडेल, थोडासा हातावरती विश्वास ठेव, होईल काय तरी. अर्जुन म्हणतो अरे उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत त्याला कोर्टात हजर करायचा आहे, आपल्या हातात आपल्या हातात जेमतेम बारा तास सुद्धा नाही आहेत.
अश्विन म्हणतो सकाळी दहा वाजेपर्यंत जर अथर्व सापडला नाही तर आपल्या सगळ्या मेहनतीवरती पाणी फिरणार आहे, पण तू टेन्शन घेऊ नकोस, आपण काहीतरी करू. अथर्व नक्की सापडेल आपल्याला. इकडे अश्विन तन्वीच्या आईच्या घरात जाऊन पोचतो. त्यांनी विचारते अश्विन तू इतक्या लेट मी इथं कसा? अश्विन म्हणतो मी जाता जाता तन्वीला भेटून जाऊ म्हणून इथे आलो. त्यांनी कुठे आहे? त्यांनीच्या आई म्हणते आहे तन्वी घरातच आहे. का असं का विचारत आहेस तू? अश्विनी म्हणतो मी आज तिला बरेच कॉल केले पण तिने एकही कॉल उचलला नाही, ती आज जरा अपसेट आहे म्हणून तिला बघायसाठी आलो. म्हणजे तुझ्याशी ती सगळं शेअर करत असेलच, पण आईबाबांशी सगळं नाही बोलता येत. प्रिया इकडे मनातल्या मनात विचार करत असते, हा रिकामा टॉप इथे कशासाठी आलाय, काहीतरी नवीन प्लॅन करायला लागेल. तन्वीची आई म्हणते पण आज ती खूप ठीक आहे आणि ती तिच्या खोलीतच आहे. तुझा आजा भेटीला. या मुद्दाम ग्लासमधले मान्य आपल्या डोळ्यांना लावून घेते जेणेकरून सगळ्यांना वाटतं रडत होती. आणि बेडवरती जाऊन झोपते. नाराज होतो व त्यांनी तन्वी अशी या रडत रडत उठून बेडवरती बसते. आणि टेन्शनमध्ये असते की अर्जुन व अश्विनीला अथर्व सापडला की नाही ते विचार करत असते. काय चालू आहे तिथे हे जाणून घेण्यासाठी ती अर्जुनला फोन करते, पण अथर्वणा सापडल्याने अर्जुन सायलीचा फोन उचलत नाही. तेव्हा अश्विन म्हणतो आले असं काय करतेस तू, सायली वहिनीचा फोन आहे काय, तर ती उगाच तिथे टेन्शन घेत बसेल. तेव्हा अर्जुन म्हणतो आले फोन उचलून काय सांगू मी सापडला नाही आहे ते, त्यापेक्षा तू एक काम कर, तू तुझ्या फोनवरून मला फोन कर. तेव्हा अश्विन फोन लावा ना फोन त्याचा फोन डेड झालेला असतो. अर्जुन म्हणतो माझ्या फोनची पण बॅटरी कमी आहे तर माझा फोन बंद पडेल. इकडे प्रियाजवळ अश्विन बसलेला असतो. अश्विन म्हणतो अगं प्रिया, तू दादाने जे जे काही केलं ते किती मनाला लावून घेत आहेस, अजून अख्खं आयुष्य पडले तुझ्या पुढे. प्रिया म्हणते अरे पण हे एकट्याने कसं काढू रे मी अश्विन.
एकदा नाही तर दोनदा लग्न मोडलेल्या मुलींकडे सगळीजण खूप वाईट नजरेनं बघतात रे. अशा परिस्थितीत कोण माझी साथ देणार सांग ना, कोण देणार माझी साथ सांग ना, कोण आहे माझ्या नशिबात, कोणीच नाही आहे. अण्णा अश्विन सांग ना असं म्हणून प्रिया रडू लागते. तेवढ्यात नवीचे आई कॉफी घेऊन येते. अश्विन म्हणत नाही प्रतिमा आत्या कॉफी नको, खरं तर मी येतो फक्त तन्वीची व मी घरी सांगत आहे की मी लवकर ये, फक्त पाच मिनिट भेट घ्यायची होती म्हणून आलो होतो, निघतो आता. तन्वीला काळजी घे असं सांगून अश्विन तिथून निघून जातो. रंजनची आई खोलीतून खाली जेवायला येते. अर्जुनचे बाबा म्हणतात कल्पना अगं रूम मध्ये बसून जेवली असतीस ना. अर्जुनची आई म्हणते हो मला खोलीत बसून बसून कंटाळा आला आहे म्हणून मी खाली. अर्जुनचा बाबा म्हणतो अगं माझं नाव प्रताप आहे, तू उगाच नको ते प्रताप का करत आहेस. तेव्हा अर्जुनच्या आई म्हणते हो चुकलं माझं, माफ करा, मला रडू नका. किंवा अर्जुनचा बाबा म्हणतो की मी ओरडत नाही आहे तुझ्यावर, हे बस सावकाश बस. सायली टेन्शनमध्ये फोनकडे बघत दाराकडे बघत उभे असते. मुलींच्या आई म्हणते हो सगळं ठीक आहे ना की मगापासून अशीच आहे, कशातच लक्ष नाही आहे ते सांग. बाबा म्हणतो हो जरा टेन्शनमध्येच आहे ती, मी आल्यापासून बघतोय. चार्जिंगच्या बाबा म्हणतात अश्विनी आणि अर्जुन कुठे आहे? अर्जुनच्या आई म्हणते अश्विन लवकर घरी परत येईन म्हटला होता पण तोही आला नाही, अजून काहीतरी इम्पॉर्टंट काम आला असेल त्यांना. पण अर्जुन कुठे आहे, अजून कसा काय आला नाही, मी फोन करून विचारू का त्याला? अर्जुनचा बाबा आणतो नको येईल तो, नको टेन्शन घेऊस. अश्विनला म्हणते अरे तू कॉफी सुद्धा घेतले नाहीत, आता येऊन जा, आई घरी वाट बघत असेल. सांगते तन्वी सध्या विचित्र वागत आहे, ती लवकर चिडते, आता मी वस्तू फेकून देते. मग काहीच न घडल्यासारखे शांत होते. अश्विन म्हणतो नाही उलट तूच तिला समजून घ्यायला हवं. प्रतिमा आत्या म्हणे तिच्या बाबतीत जे घडल्या ते सहन करणं खूप अवघड आहार, म्हणून तिचे मूड स्विंग्स होत आहेत.
आपण तिला समजून घेऊया आणि आत्ताच्या घडीला तिला फक्त हेच पाहिजे आहे आपल्याकडून. तिला जाणीव करून दे की तिची आई तिच्या मनाचा विचार करते. तन्वीची आई म्हणते हो करतेच, अरे म्हणून तर आयुष्यभराच दुःख तुझ्या पदरात नाही येऊ दिल ना मला. तन्वीने आनंदात असायला हवं आहे. अश्विन म्हणतो मग पुढचे काही दिवस आपण तीच वागणं सहन करूया. मी निघते घरी सगळे वाट बघत असतील. प्रिया किल्लेदारची वाट बघत असते पण किल्लेदार कुठे गायबच असतो. तन्वी पुन्हा नाराज होऊन बसते. किल्लेदार तन्वीला विचारतो काय तन्वी काय चाललंय? तन्वी मुद्दाम नाटक करत विचारते बाबा तुम्ही कधी आलात, माझं लक्ष नव्हतं. तन्वीचा बाबा तन्वीला विचारतो काय झालं बाळा? तन्वी म्हणते काही नाही बाबा. जाऊ देत बाबा, उगाच तुम्ही ऐकलात तर त्रास होईल तुम्हाला. किल्लेदार म्हणतो माझं मन जपण्यासाठी उगाच स्वतःच दुःख वधू नको. कल्पना आणि प्रताप येऊन गेले असतील. अर्जुन आणि सायलीच्या सुखी संसाराच्या खाण्या सांगितल्या असतील म्हणून तुला त्रास होतोय का? पया म्हणते नाही बाबा, मामा आणि मामीला आत्ता सायलीच खरं रूप कळल्या, आत्ता तीच नसवपण काढत नाहीत ते आणि जाल आपल्याच घरातून तिला स्ट्रॉंग सपोर्ट मिळत असेल टीआर त्रास होणारच ना. मला आईचा सायलीवर खूप जीव आहे मला माहीत आहे, पण इतका की माझ्याकडे लक्षाच नाही आहे तीच. किल्लेदार रागाने प्रतिमाकडे जातो व तिला म्हणतो मला अलीकडे असं कळल्या की तू सायली सोबत खूप वेळ बोलत असतेस. नाही खूप असं नाही पण बोलणं होत आमचं. किल्लेदार म्हणतो अग पण काय गरज आहे त्या मुलींमुळे काय झालं माहीत आहे ना तुला, किती मुलगी एवढा जवळची झाले की स्वतःच्या मुळीच दुःख विरलीस. आहो पण सायलीमुळे काही घडलंच नाही आहे. तन्वी स्वतःचं दुःख स्वतः बांधून घेते आहे कारण ती अर्जुन आणि सायलीच्या विचारातून बाहेरच पडत नाही आहे.